हाय, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली आज मी तुम्हाला दाखवणार आहे की गावच्या लोकांचा दिवस कसा असतो किंवा माझ्या मम्मी पप्पांचा वन डे कसा असतो. सो मी काही क्लिप सकाळी घेतल्या होत्या आणि हा व्हिडिओ मी डायरेक्ट दुपारी चालू करते, कारण आता आम्ही चाललो आहे शेतात. तुम्हाला पूर्ण शेत दाखवते. तुम्ही पहिले सकाळच्या थोड्या क्लिप्स बघून घ्या. आता वाजलेले आहे सकाळचे 6. मस्त थोडासा सूर्य उगवायला सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला दिसत असेल मस्त कलर्स दिसतात आकाशामध्ये छान. पण ॲक्च्युली mummy pappa उठतात सकाळी 5:30लाच. उठून गायांना थोडंसं खायला प्यायला घालून त्यांचं दूध काढायचं असतं. दूध काढण्यासाठी ते अशी मशीन यूज करतात आणि त्या मशीनसाठी म्हणजे 2 गाया आहेत तर दोघांना वेगवेगळा टायमिंग लागतो, सो लवकर उठतात ते. मशीनमध्ये दूध कलेक्ट जे असतं ते ह्या मोठ्या कॅनमध्ये झालेलं असतं.
दूध काढून झालेलं आहे.
नंतर ते असं बकेट्समध्ये कलेक्ट केलं जातं.
आता वाजले आहे सकाळचे 7.
रात्रीची एक बकेट आणि सकाळची एक बकेट अशी सेपरेट ठेवलेली असते.
आंघोळ वगैरे असं सगळं झालेलं आहे.
आणि आता ते जे दूध काढलेलं होतं ते डेअरीला घेऊन जायचं आहे. सो त्यासाठी मम्मी रात्रीचं आणि सकाळचं असं मिक्स करत आहे, कारण मग ते दोघं पण ह्या छोट्या कॅनमध्ये ट्रान्सफर करून न्यायचं असतं. सो आता ते मम्मी ट्रान्सफर करत आहे, मग पप्पा ते घेऊन जाणार डेअरीला. डेअरीमध्ये सगळ्या गावातल्या गायांचं जे दूध असतं ते आणून दिले जातं, तिथे कलेक्ट केलं जातं, नंतर ते फॅक्टरीला जातं. सो आता मम्मीने त्या कॅन्स भरलेल्या आहेत आणि आता पप्पा ते घेऊन जाणार आहे डेअरीला. ते नेण्यासाठी पप्पांनी मस्त गाडीवरती असं छान रशीने वगैरे ते बांधतात. आणि हे सगळं होईपर्यंत 7-7:30 झालेले असतात. अशा प्रकारे एकदम फिटिंगमध्ये ते बांधतात, कारण मग जाईपर्यंत ते व्हायला नको, कारण डेअरी घरापासून बऱ्यापैकी लांब आहे. आता हे सगळं होईपर्यंत 7:30 झालेले असतात आणि mummy pappa actually मला बोलले होते की तुला जो काही व्हिडिओ काढायचा तो काढ, आम्हाला याच्यामध्ये घेऊ नको. सो त्यामुळे त्यांना मी दाखवत नाही आहे जास्त, ते कम्फर्टेबल नाही. पप्पा दूध घालायला गेले की मम्मीचं काम असतं की जे छोटे छोटे बकरू आहेत त्यांना खायला प्यायला घालणं. आता हे एकदम छोटू आहे, 2-3 दिवसाचे, तर त्यांना दूध पाजत आहे मम्मी. मग गायांखाली झाडून वगैरे सगळं झाल्यानंतर त्यांचं जी घरातली छोटी मोठी कामं असतात, म्हणजे स्वयंपाक बनवणं, कपडे, भांडी जे काय असतं ते सगळं मम्मी आवरून घेते. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते आजूबाजूला मम्मीने काय काय लावलेलं आहे. ही आहे झेंडूची फुलं, वांग्याची झाडं, अंजिराचं झाड, हे सगळं तिने घराच्या आजूबाजूला लावलेलं आहे. म्हणजे गावामध्ये असं आहे की भाजीपाला आणायची गरज नाही, सगळं आजूबाजूला लावलेलं आहे, मस्त घेऊन या आणि बनवा खा. तिथे वांग्याची झाडं आहेत, मस्त तिने बाहेर जे काही कंपाऊंड आहे त्याच्यावरती छान गणेश वेल लावलेला आहे, त्याला नेहमी फुलं असतात छान. ही फुलं आहेत. इथे मस्त एक भेंडीचं झाड आहे, बाजूला चिकू आहे, चिकूचं झाड, आंब्याचं झाड, असं सगळं घराच्या समोर तिने लावलेलं आहे. अजून ही झाडं छोटी छोटी आहेत तरी पण त्याला बघा तुम्हाला दिसत असेल मस्त छोटे छोटे 2-2 3-3 चिकू आलेले आहेत. सो पुढे बघूया आपण, मस्त एक आंब्याचं पण झाड आहे, पेरूचं झाड आहे.
इथे एक छोटं मस्त नारळाचं झाड आहे, अजून ते मोठं झालेलं नाही, आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी ते लावलेलं आहे. आणि असा पूर्ण मस्त ग्रीन सीन आहे छान. आता असं वाटतं की थोडासा पाऊस पण येईन, वातावरण तसं झालेलं पण आहे. छोट्याशा झाडाला किती सारे पेरू आलेले आहेत आणि त्याच्या सपोर्टसाठी मम्मीने त्याला एक छोटीशी काठी लावलेली आहे, त्याचा तोल जाऊ नये म्हणून. हे छोटंसं कढीपत्त्याचं झाड, तिच्याकडे कढीपत्त्याचे खूप सारे झाडं आहेत ॲक्च्युली. कढीपत्ता झाडाच्या बाजूला मिरच्या तर कुठे कुठे लावलेल्या आहेत तिने. तिला मला वाटतं जिथे जाईल तिथे मिरच्या घेऊन येते ती. मस्त छोटी सदाफुली, सदाफुलीच्या बाजूला आहे छोटं अंजिराचं झाड. त्या अंजिरा झाडाला पण मस्त भरपूर सारे अंजीर झालेले आहेत आणि मला असे वाटलं होतं की ते पिकलेले आहेत म्हणून मी 2-3 तोडले आणि मम्मीचा ओरडा पण खाल्ला. छान अंजीर आलेले आहेत, मी तोडून घेतलेले आहेत. पुढे बघूया, पुढे पण तिने खूप साऱ्या तुळशी झाडं वगैरे असे सगळे लावलेले आहेत. एकदम गच्च घराच्या समोर छान वास येतो त्या झाडांचा, तुळशीचा. आणि तिचं तुळशी वृंदावन तुम्हाला दिसतं अशा झाडांमध्ये आहे मस्त. त्या तुळशीला पण इतकं फ्रेश वाटत असेल हिरवं हिरवं याच्यामध्ये, छान वाटतं बघायला. आता थोडं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, सो मस्त नेचर झालेलं आहे. आणि हे तिचं छोटेसं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्यावरती दिसतोय वेल, तो वालाचा वेल आहे, जे वाल पापडी असते त्याचा वेल आहे तो. म्हणजे ती भाजीपाला आणायला तिला मार्केटला जायची गरज नाही आहे, तिला जी काय भाजी बनवायची ती जाते, मस्त तोडून आणते, छान फ्रेश फ्रेश बनवते. सो सकाळी असा काहीतरी सीन असतो गावचा. इकडे आहे घराच्या बाजूला आळूची पानं, इतके सारे पानं आहेत आणि आता मी ते मुंबईला जाताना घेऊन जाणार आहे, त्यामुळे मी तिला ती तोडून नाही दिली आहे. एवढी सगळी पानं आहेत. इकडे पपईचं झाड आहे आणि हे दिसतंय मोठं जांभूळचं झाड आहे, त्याला काही जांभूळ अजून आलेले नाही आहेत, छोटू आहे ते. हे छोटंसं झाड देणार डाळिंबाचं, त्याला पण डाळिंब नाही आले, छोटं आहे अजून, ते येतील थोड्या दिवसांनी. तुम्हाला पपई दाखवते, पपईला एवढी उंच गेली आणि इतकं मस्त फ्रेश पपई आलेले आहेत ना, मस्त. केळीचं झाड, केळीच्या झाडाला पण केळी येतात कधी कधी. हा पुदिना आहे, जिथे ती कपडे धुते, ते कपड्यांसाठी तिने एक वेगळा असा छोटासा पाट बनवून घेतलेला आहे, तिथे तिने पुदिना लावला, नेहमी हिरवा हिरवा गार असतो. आणि तुम्हाला पपई बघायची तिथं दिसत असेल किती मस्त पपया आहेत, भरपूर साऱ्या लागलेल्या आहेत, उंच गेलेली आहे ती पपई छान. आता पावसाचं वातावरण झालं, असं वाटतं भरपूर पाऊस येणार आहे, पूर्ण काळे काळे ढग वगैरे आलेले आहेत आणि पावसाला सुरुवात पण झालेली आहे. सो आता थोडा वेळ घरात बसूया. दुपारचं ॲक्च्युली जास्त काम नसतं, हे सगळं आवरले की थोडा वेळ ते झोपतात किंवा कुठे जायचं असेल, काही कार्यक्रम असेल तर अशा काही गोष्टी ते दुपारच्या मोकळ्या वेळेत करून घेतात.
आता थोडासा पावसाला सुरुवात झाली आहे, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो. मस्त भाजी केलेली होती मम्मीने, ती भाजी, चपाती, कांदा वगैरे असं सगळं आम्ही खाल्लं. दुपारी 1-1:30 वाजलेला आहे, साशवीची झोप झालेली आहे आणि आता गावाला आहे तर तिला छान फिरायला भेटतंय, उड्या मारायला भेटतंय. तर ती झोपेतनं उठून डिरेक्ट इकडे आली होती की तिला ते छोटे छोटे बकरू बघायचे होते. आणि आता दुपार झालेली आहे, दुपारी 3 वाजता त्यांच्या परत जनावरांची कामं चालू होतात. म्हणजे परत त्यांना 3 वाजता खायला प्यायला घालणं किंवा त्यांच्या खाली जे काही झाडू वगैरे मारतात त्या सगळ्या गोष्टी. या 2 गायी आहेत ज्यांचा टाईम झाला की ते इकडे ह्या साईडला येतात आणि बाप्पांना आवाज देत असतात की आम्हाला भूक लागली, आम्हाला काहीतरी खायला द्या करून. तर आता त्यांची कामं चालू झालेली आहेत. हे छोटे छोटे 2 पिल्लू जे आता 2-3 दिवसांचे आहेत, जे त्यांच्या मम्मीला भेटायला गेले होते आणि आता त्यांना सोनूभाऊ इकडे घेत आहे.
आले आले. हे दोघं लगेच येते पळत पळत. तिकडे बाय, तिकडे बाय ना.
आणि इकडे मला मम्मी बोलत होती, माझ्या 2 पिल्लूंना दाखव तुझ्या व्हिडिओमध्ये, ते किती छान दिसतात म्हणून. सो त्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेतला. आता त्यांची बाकीची जनावरांची कामं चालली तोपर्यंत तुम्हाला दाखवते की आजूबाजूला काय आहे घराच्या. हा पूर्ण गोटा आहे, ओपन आहे, त्याला फक्त 8-10 फुटाची पप्पांनी अशी छोटीशी नेट टाईप लावलेला आहे.
आता जवळजवळ 3:30 3:45 वगैरे झालेले आहेत आणि आता त्यांचे परत जनावरांची कामं चालू झालेली आहेत.
त्याच्या बाजूलाच मस्त घास आहे, घास म्हणजे त्यांचं गवत असतं जे दुपारी आता त्यांना खायला घालणार आहेत, त्यासाठी ती अंकू इकडे तिला कापायला आलेली आहे.
पप्पा तिकडे गायांना कुटी म्हणजे थोडासा चारा घालतात, तोपर्यंत अंकू इकडे घास कापायला आली होती.
इथे पण मम्मीने भरपूर सारे असे झाडं वगैरे लावले, तुम्हाला दाखवते. इकडे एक गवारीचं झाड आहे जिथे त्याला गवारीच्या भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत.
आणि इकडे हे गवत आहे जे आपण संध्याकाळच्या वेळी त्यांना खायला घातलं जातं. आणि तुम्हाला दाखवते, इथे पण मम्मीनी गवार लावलेली आहे आणि त्याला एवढ्या सगळ्या गवार आलेल्या आहेत.
थांबा मी दाखवते कुठे चाललं आहे. हे बघा किती साऱ्या गवार लागलेल्या आहेत त्याला, मस्त हिरवी हिरवी गार छान गवार आहे.
सो असं माझी मम्मी गावाला भाजीपाला पण शेतातलाच असतो.
मला ॲक्च्युली गवार खायला आवडते. इथे पण एक चिकूचं झाड आहे आणि इथे पण एक खाली त्याच्या खालीच मिरचीचं झाड आहे.
इकडे पण एक मिरचीचं झाड आहे.
म्हणजे विचार करा किती मम्मीने मिरचीची झाडं लावलेली आहेत.
हा घास आहे, एवढा घास फक्त जनावरांसाठी.
हा पूर्ण घास आहे, 2 गाई आणि शेळ्यांसाठी असतो.
आणि तिकडे तुम्हाला एकदम एंडिंगला दिसत असेल ते गवत आहे, ते पण गायींसाठीच आहे.
तो फक्त दुपारी खायला घातला जातो, सकाळी त्यांना वेगळा चारा असतो, दुपारी त्यांना वेगळा चारा असतो. सो तो फ्रेश कापतात आणि लगेच त्यांना खायला घालतात.
इकडे असा गोठा आणि त्याला लागून लगेच असं शेती आहे.
शेताच्या बाजूलाच गायींचा गोठा आहे आणि लगेच मध्ये छोटासा रस्ता आणि घास असा आहे.
हे बघ, हा एक कोबी आहे, तो पण माझ्या मम्मीने लावलेला आहे आणि आज तो खायला भेटणार आहे.
इथे एक मस्त कोबी लावलेला आहे आणि आता तो खाण्यासारखा झाला आहे, त्याला घेऊन जाते मी घरी आणि खाते. इथे दुपारी मम्मींना आणि पप्पांना थोडीशी अंकू मदत करत असते घास कापायला, कारण तोपर्यंत मम्मी ते बाकी सगळं करत असतात.
इकडे अंकू आहे, घास कापते ती. तिकडे पण शेती आहे पाठीमागे.
सो ती घास कापते, नंतर मम्मी पप्पा वगैरे त्यांना तो खायला घालतात. पाठीमागे पण दिसत असेल की गवत आहे, ते पण गायींसाठीच आहे. असा सगळा गोट्याच्या मागचा सीन.
ही बॅक साईड आहे गोठ्याची आणि तिकडे रस्ता आहे. हा गोठा आहे
आणि लगेच गोठा आहे. या 2 गाई इकडे त्यांना सुका चारा जो खायला घातला आता पप्पांनी, तो खात आहेत.
आणि ह्या गाई आहेत ज्या मस्त मस्त खात आहे.
या दोघी ॲक्च्युली मायलेकी आहेत, त्या दोघी सोबत जेवतात, सोबत बसतात, सोबत उठतात.
त्यांना पप्पाने आता सुका चारा खायला घातलेला आहे आणि एवढा खाऊन झाले की मग त्यांना हे खायला भेटणार आहे ओलं ओलं.
त्या दोघींचं एकमेकींवर प्रेम आहे.
चला,
इथे पण दिसतंय चिकूचं झाड, किती मस्त आहे. याला पण चिकू लागले आहे छोटे छोटे. ही सगळी कलमची झाडं आहेत, त्यामुळे त्यांना एवढ्या छोट्या वयात फळं दिसत आहेत.
ते झाडं लावलेली आहेत. ते नारळाचं झाड आहे, हे समोर चिंचेचं झाड आहे, तिकडे पण आंब्याची झाडं, काही सीताफळ वगैरे आहेत.
इकडे पण आहे, समोर दिसतंय ते नारळ झाड, चिंचेचं झाड, तिकडे पण पेरू, सीताफळ वगैरे अशी झाड आहेत. आपण जाऊया बघायला.
आणि आमच्या वावरामध्ये कामं करायला काही बायका आल्या होत्या, त्या पण दाखवते तुम्हाला.
हे दिसतंय हे पेरूचं झाड आहे. एक बांध आहे, बांधाच्या खाली लगेच कांद्याचा वावर आहे.
हे बघा, हे आंब्याचं झाड आहे.
याच्या बाजूला हे आंब्याचं झाड, तिकडे पुढे दिसतंय ते पण आंब्याचंच झाड आहे.
इकडे त्या बायका आल्या होत्या, त्या सकाळपासून काम करत आहेत.
आणि ह्या दोन बायका दिसत आहेत, त्या आल्या होत्या सकाळपासून काम करत होत्या आणि त्या आता जेवायला बसल्या. आता ऑलमोस्ट 4 वाजलेले आहेत आणि त्या 4 वाजता जेवत आहेत. सकाळी 12 वाजता आल्या होत्या त्या काम करण्यासाठी.
काय चाललंय? बापरे, एवढं लेट.
हे एक मस्त पेरूचं झाड, त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. असा काहीतरी सीन दिसतोय. मस्त नेचर झालं होतं. सकाळी थोडासा पाऊस, दुपारी ऊन आणि आता छान वातावरण.
आता आपण घरी
एका दिवसात किती सारे सीझन बघायला भेटतात, पण छान वाटतं, फ्रेश वाटतं गावाला. चला आपण परत जाऊया घरी आणि मग आपल्याला शेतात जायचं आहे. सो आता आपण चाललो आहे शेतात. हे घराच्या खाली वावर जिकडे लांब दिसत असेल तर दोन बायका ज्या मी मगाशी तुम्हाला दाखवल्या. ॲक्च्युली पप्पांना जास्त काम नाही होत, सो ते जास्त काम प्रयत्न करतात की बाहेरून आपण माणसं लावून करून घेऊया. फक्त जे काय आपण त्यांना पैसे म्हणजे पर डे पे करायचं तेवढं ते करतात. त्यामुळे मग ते अशा बायकांना किंवा कोणी दुसरं असेल तर त्यांच्याकडनं कामं करून घेतात. सो आपण जाऊया आता त्यांच्या शेतात. सोनू, पप्पा आणि साशवी असे सगळे पुढे गेले आहे. मी मागून चालली कारण मला व्हिडिओ काढायचा होता आणि ते लोकं काय माझ्यासोबत थांबले नाही. सो मी मागून एकटीच चाललेली आहे. जाऊया पटापट. हा सगळा प्लॉट कांद्याचाच आहे. इथे पुढे छोटीशी विहीर आहे, ती पण दाखवते तुम्हाला. तिला भरपूर पाणी आहे आता. ॲक्च्युली उन्हाळ्यात जास्त पाणी नसतं आमच्या भागामध्ये, पण पावसाळा आहे आणि आता म्हणजे जस्ट पावसाळा संपला होता ना, त्यामुळे पाणी आहे बऱ्यापैकी. ते वरच्या वावरामध्ये आणि खालच्या वावरामध्ये फक्त छोटीशी वाट आहे, त्या वाटेने आपण जाऊया विहिरीकडे. इकडे पण पप्पांनी मस्त 2 नारळाची झाडं लावलेली आहेत.
असेल इथे छोटासा बोर पण आहे, त्याचं पाणी आहे पण यूज नाही करत आपण ते. हे आहे दोन, इथे एक नारळाचं झाड, हे एक नारळाचं झाड आणि हे एक नारळाचं झाड आहे. ही त्यांची पाईपलाईन जिथून आम्ही घरात वगैरे पाणी यूज करतो किंवा शेतीला पाणी यूज करतो. ही विहीर, आता एवढं सगळं पाणी आहे विहिरीला. कधी कधी पूर्ण खाली असते विहीर, आता एवढं पाणी आहे.
आणि इकडे समोर सगळी शेती शेती शेती. पूर्ण प्लॉट हा पप्पांचा आहे आणि तिकडे घर आहे. चला आपण जाऊया पुढे. हे पूर्ण कांद्याचंच आहे. पुढे जाऊया, पुढे बघूया.
सो आता कांद्याचा सीझन असल्यामुळे पप्पांनी पूर्ण कांदेच लावलेले आहेत. फक्त एका वावरात ब्रोकली लावली आहे, जी पुढे आपण गेल्यावरती बघूच या. गावाला सगळेच एवढंच काम करतात आणि सेम असंच रुटीन असतं, कारण फक्त कोणाकडे गाई जास्त आहेत, कोणाकडे कमी आहेत. Because शेतीला काहीतरी जोड धंदा पाहिजे, कारण किती पैसे भेटतील काय भेटतील हे कोणाला काही माहिती नसतं आणि डेली यूजसाठी काहीतरी पैसा पाहिजे. सो गावाला सगळेच गाई वगैरे पाळत असतात आणि त्यांचं एवढंच काम असतं. एवढी सगळी मेहनत गावची माणसं करत असतात. मस्त नॅचरली छान फ्रेश फ्रूट्स, फ्रेश भाज्या मस्त मस्त खात असतात.
पप्पांचा
चला जाऊया पुढे. मम्मी काम करत आहे आणि पप्पा, सोनू, सासवी असे सगळे पुढे गेलेले आहेत. जाऊया आपण पण पटापट. इथे पण एक नारळाचं झाड आहे, छोटूच आहे ते, अजून मोठं नाही झालं. इथे खाली पण शेती आहे, पण ती नंतर दाखवते. आधी वरती जाऊया. म्हणजे मध्ये एक छोटासा बांध आहे, बांधावरतून दुसरं वावर आहे. सो त्या वावरात जाऊया. तिकडे ब्रोकोली लावले आहे आणि मम्मी पप्पा पण तिकडेच आहे. सो पहिले तिकडे जाते. चला.
असा रस्ता आहे, चढून आलेलो आहे. आणि हे पूर्ण पप्पांचं शेत आणि ते तिकडे दिसतंय पप्पांचं घर. ब्रोकली, ही ब्रोकलीची झाडं आहेत, पप्पांनी लावली, अजून छोटी आहे. पण ते मम्मी काम करते आणि इकडे माझं पिल्लू खेळत आहे. इकडे माझी मम्मा काम करते. नाचतोय तू,
नाचा नाचा नाचा.
नाचून दाखव, नाचून दाखव कसा नाचतो. आता आता
इकडे पूर्ण ब्रोकली आहे आणि अजून तिला यायला वेळ आहे. सो त्याच्यामुळे थोडंसं गवत झालं, ते मम्मी काढते आहे. पूर्ण इकडून तिकडून ब्रोकलीच आहे. इथे माझं पिल्लू मस्त मातीसोबत खेळत आहे आणि मी थोडीशी फिरत होते, कशी ब्रोकली बघत होते. तर येता येता मला थोडेसे गवत दिसले, तर मी ते काढून घेतलं. जास्त काम करत नाही मी, पण ते मोठं मोठं होतं मग मी ते काढून घेतलं.
आणि ते काढलेलं गवत असं कुठे पण टाकायचं नसतं, बांधावरती टाकायचं असतं, म्हणजे ते परत उगवत नाही आणि नंतर पूर्ण काढून झालं की गोळा करायला बरं पडतं. सो इकडून मी बघतच होते तर पिल्लू मस्त खेळत होतं, तिच्या हात पूर्ण खराब झाले ते मी मस्त साफ करून घेतले, कारण आता आपल्याला जायचं आहे शेततळं बघायला. सो आता इकडून आपण निघूया, शेततळं बघायला जाऊया. बाजूला एक छोटी विहीर आहे, जुनी आहे ती, माझ्या आजीबाबांनी वगैरे खोदलेली, ती बघूया आणि मग जाऊया.
चला.
बाबा पप्पा दे, बाबा फाईन किस दे. बाई ते.
दे, हे पकडतो असं वाटतं.
आता आम्ही चाललोय शेततळे बघायला. आता ती एक विहीर बघून झालेली आहे, आता आपण बघूया दुसरी विहीर. पप्पांकडे दुसरी पण विहीर आहे, आता ती बघूया.
आता ही विहीर थोडीशी जुनी असल्यामुळे तिच्या आजूबाजूला भरपूर झाडं आहेत, किंवा ती मगाशी दाखवली नवीन विहीर, तिला बांधून वगैरे घेतलेलं आहे, तसं हिला बांधलेलं नाही आहे, तिचं काही काम केलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही जास्त इकडे येत नाही. फक्त बटन वगैरे जे बोटरचं आहे ते साईडला आहे, तेवढंच फक्त काम असतं. सो याच्या बाजूला असं शेती आहे, म्हणजे वरती एक वावर खालती एक वावर, मध्ये विहीर आहे. सो असं सगळं दिसतंय. तिकडे शेततळ आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. पण जाता आता पप्पांना थोडंसं काम होतं, म्हणजे त्यांनी कांदे सुकत टाकलेले जे पावसाने थोडेसे भिजले होते म्हणून. सो आता परत संध्याकाळ झालेली आहे, घरी जायचं आहे म्हणून मग ते त्याच्यावरती कागद टाकणार आहे. सोनू आणि ते पप्पा असे दोघंजणं ते काम करतायत. सो तेवढं झालं की आपण जाऊया शेततळ्याकडे. इथे आहे शेततळं. शेततळ्यावरती जाण्यासाठी पप्पांनी अशा छोट्याशा पायरी केलेल्या आहेत, हाताने केल्यात. आणि ते आता पूर्ण भरलेलं आहे. 100 बाय 100चं मोठं शेततळं आहे. ह्या वर्षीच केलं आहे पप्पांनी, नवीन आहे अजून ते. सो शेततळ्यावरती उभं राहिल्यानंतर असा काहीतरी सीन दिसतोय. आणि सेफ्टीसाठी पप्पांनी साईडला कंपाऊंड पण केलेलं आहे, ते दाखवते तुम्हाला खाली गेलं की. वरतून असा काहीतरी व्ह्यू दिसतो, भरपूर खोल आहे. पण पाणी उन्हाळ्यामध्ये ॲक्च्युली आमच्याकडे कमी असतं, सो त्यामुळे शेततळ्याची गरज आहे. आता हे जे कांदे आहेत ते आता विकण्यासाठी रेडी आहेत, थोड्या दिवसांनी ते काढणार आहे. आणि हे कंपाऊंड पूर्ण शेततळ्याच्या चारी बाजूंनी केलेलं आहे सेफ्टीसाठी, की कोणीही माणूस असो किंवा कोणी जनावर असो शेततळ्यात जाऊ नये, कारण ते बऱ्यापैकी खोल आहे. सो त्यामुळे ते सेफ्टीसाठी सगळेच लावतात.
इकडे खाली पण हे दुसरं वावर आहे, हे दुसरं आहे, याच्यात पण सेम कांदेच लावलेले आहेत. हे पण पूर्ण तिथपर्यंत, जिथे ती लाईन दिसते झाड तिथपर्यंत पप्पांचंच आहे. हे शेततळ्याची पूर्ण वॉल.
म्हणजे पूर्ण पप्पांनी तिकडे 3-3.5 एकर आणि इकडे असं पूर्ण 4-5 एकर पप्पांचे कांदे आहेत. ते छोटे छोटे रोप आहे जे उन्हाळ्यामध्ये म्हणजे अजून 1-2 महिन्याने ते लावायचं आहे. हो, तिकडे पूर्ण झाडी आहेत पप्पांची. वरती एक वावर, खालती एक वावर, असे कांदे होते. आणि हे रोप आहे, तसे इकडे पण काही कांदे आहेत. आणि हे रोप आहे जे आता लावायचं आहे. आता एवढा निवांत ब्लॉग करते कारण पिल्लूला सांभाळायला आहे तिचा मामा. मामा आणि पिल्लू मस्त मस्त चालले आहे. तिची मजा आहे, फिरते आणि खरंच तिला गावाला खूप मजा येते, एन्जॉय करते ती गाव, मोकळं वातावरण, छान ग्रीन ग्रीन सगळं. किती जमीन आहे माझ्या पप्पांना, गेस करा बरं.
संध्याकाळचे वाजले
आता आपण वरती आलेलो आहे आणि खाली हे शेत आहे जे आपण मगाशी बघितलं तिकडे, ते शेततळं, शेततळ्याच्या बाजूचे हे 3 पूर्ण प्लॉट कांद्याचे.
हे कांदे,
हे कांद्याचं तिकडे एक विहीर आहे, तिकडे पूर्ण झाड आहेत.
बघितले
हे लिंबाचं झाड आहे, सेम इकडे आंब्याचं झाड, एवढा मोठा बांध आहे इथे. आता आम्ही बांधावरनं चाललेलो आहे. हे कांदे आहेत जे आता काढायचे आहेत 2-3 दिवसांनी. आणि हे आंब्याचं झाड किती मोठं आहे, एवढं मोठं आंब्याचं झाड आहे, त्याचा एवढा खाली पाला पण आहे. एवढं मोठं आंब्याचं झाड आहे. थांबा मी अजून लांबून दाखवते. एवढं मोठं ते आंब्याचं झाड आहे. इकडे सेम मगाशी आपण चालत आलो तो प्लॉट. उंच असा बांध आहे. तिकडे एकदम कोपऱ्यात दिसत असेल पप्पांचं घर आहे. आणि हा पूर्ण त्यांचं शेती इथपर्यंत शेततळा एंडला आहे आणि घर आणि मध्ये पूर्ण त्यांचा शेती आहे, पूर्ण प्लॉट त्यांचा आहे. आणि जवळजवळ सगळी त्यांनी आता कांदेच केलेला आहे, फक्त एका प्लॉटमध्ये ब्रोकली लावलेली आहे.
तर एवढं सगळं करूनही भाव काय भेटेल याची काही गॅरंटी नसते, पण तरी तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच मेहनतीने, आशेने दरवर्षी सगळे शेतकरी काम करत असतात. आणि माझ्या मम्मीने असे सगळे मिरच्यांची झाडं लावलेली आहेत. इथं मिरच्या लाल झालेल्या आहेत, कारण आता खायला कोणी नाही आहे, तोडायला कोणी नाही आहे. पूर्ण इथून तिथून पूर्ण त्या मोठ्या झाडापर्यंत मिरच्याच आहेत. आता एवढं सगळं बघून आपण जाऊया घरी. आणि त्याच्यावरती चिमण्या इतकी चिवचिव चिवचिव झाली आहे.
आणि इतका मस्त छान असा सीन दिसतोय, इतका भारी नजारा आहे, ज्याच्यामध्ये मस्त चिमण्यांचा आवाज आहे, छान हिरवी हिरवी शेती आहे, मस्त आभाळ आहे. आणि असं स्क्रीन आपण सगळ्यांनी कम्प्युटरवरती वॉलपेपरला बघितलेले असणार आहे, जे आज खरंच असं छान दिसते. मोस्टली गावचे सगळेच लोक हे एक्सपिरियन्स करतात, मुंबईच्या लोकांना कधीतरी बघायला भेटतं. गावाला जितकं चांगलं माणूस नॅचरली म्हणजे नॅचरमध्ये राहतो तितकंच त्याला तेवढ्या डिफिकल्टी पण असतात. सो चला, ते लोक लकी आहेत, आपण आता घरी जाऊया. आणि ही पप्पांची कुतू आहे. मी जेव्हा प्रेग्नेन्सीमध्ये इथे राऊंड मारायची किंवा वॉकिंग करायची सकाळ संध्याकाळ, तेव्हा ती अशीच माझ्यासोबत फेरे मारायची. जशी ती आता माझ्या पुढे चालली, मी मागे चालते, सेम तशीच ती प्रेग्नेन्सीमध्ये माझ्यासोबत जायची, मला सोडत नव्हती. आणि ती सगळ्यांसोबत अशीच करत असते. छान पप्पांनी तिला ट्रेनिंग केलेलं आहे. मस्त असा नजारा बघतोय. आता जवळजवळ 5 वाजत आलेले आहे, आम्ही घरी जातोय, कारण अजूनही काही गायींची वगैरे कामं राहिलेली आहेत, ती पण तुम्हाला दाखवते. म्हणजे ऑलमोस्ट दुपार 3 नंतर ते संध्याकाळी 7 साडेसातपर्यंत यांची सगळी जनावरांची कामच असतात. आणि शेतीतली कामं तर बऱ्यापैकी पप्पा बाहेरून करून घेतात, कधीतरी इफ गरज आहे तर मम्मी किंवा पप्पा असे जाऊन काम करत असतात. सो चला पटापट घरी जाऊया, जे काही काम करायचं आहे. मग अंकू घास कापत होती, गवत आहे एक, ते गवत असं सगळं त्यांना गायांना घालायचं आहे. सो आपण ते सगळं पण बघूया, चला. आणि इथे सोनू पिल्लूला ना डोंगर दाखवत होता, तिला एवढा लांबून तिला ते डोंगर कसे दिसत आहेत ते सांगत होता. तर त्या दोघांचे खेळून झालेलं आहे आणि सोनूला पप्पांनी काम सांगितलं की तू हे काम करून घे. ते गवत आहे जे छोटे छोटे बकरू आणि शेळी आहेत त्यांना पूर्ण खाता नाही येत, सो त्यांच्यासाठी असं बारीक केलं जातं. हे कुटी मशीन आहे, त्याच्यामधून ते एकदम बारीक बारीक होतं. मागाशी त्यांनी ते तोडून आणलं आणि आता ते तो बारीक करत आहे.
सोन्या, अच्छा अच्छा, किती ना.
मगाशी बारीक केलेलं गवत आता पप्पा ते शेळ्यांना घालत आहे आणि तुम्हाला दिसत असेल की हे बकरं कशी खात आहेत. ॲक्च्युली पप्पा नेहमी त्यांना असं डेलीचं त्यांचं काम असल्यामुळं ते बकरू पण त्यांना इतके लाड प्रेम वगैरे करतात, घाबरत वगैरे नाही काही. त्यांच्या अंगावरती पण कधी कधी उड्या मारतात ते. आता मस्त त्यांना खायला वगैरे घालत आहे. तोपर्यंत पप्पांना त्यांना बाहेर जायचं होतं ॲक्च्युली, म्हणून पटापट काम चाललं. आणि इथे पप्पा जिकडे मागे दिसतात आहे ना, तिथे जे बकरू मोकळे आहेत, छोटे छोटे आहेत, त्यांच्यासाठी तिकडे जेवण असतं आणि इकडे जे बांधलेले आहे तिकडे यांच्यासाठी असतं. गायांना पण घातलेलं आहे आणि अंकूने जो घास कापला होता सोनू आणि अंकू घेऊन आले. आता मम्मी पप्पा थोडे बाहेर चालले होते, त्यांना एक छोटासा प्रोग्राम होता तर ते जात आहेत, तोपर्यंतचं काम सोनू करणार आहे. आता इकडे गायांना जो घास कापला होता तो घास खायला घालतोय तो. आणि एक गाय जी तिकडे बांधलेली आहे ती छोटी आहे, या दोघीजणी मोठ्या आहेत म्हणून त्यांना इकडे, आणि ती छोटी आहे तर त्यांना तो तिकडे नेऊन घालणार. अशी काहीतरी त्यांची सिस्टीम असते. म्हणजे प्रत्येक जनावराकडे त्यांचं खूप लक्ष असतं, प्रत्येकाला किती खायला घालायचं, काय खायला घालायचं, इवन त्यांचं खाद्य, औषधं, डॉक्टर ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवायला लागतं. इवन सगळेच ज्यांच्या गावाला शेती आहे ते लोक सगळेच असं करतात. आणि थोडा वेळ टाईमपास झाल्यानंतर म्हणजे मम्मी जेवण वगैरे बनवते, पप्पा थोडासा TV बघतात किंवा कोणाचे फोन कॉल्स असतील ते सगळं रिसीव केल्यानंतर 7 वाजता परत गायांचं दूध काढायचा टायमिंग होतो. तर सेम ते मशीन यूज करतात, त्याच्यामध्ये दूध कलेक्ट होऊन ह्या किटलीमध्ये जातं आणि ते रात्री स्टोअर केलं जातं. जरी बकेटमध्ये स्टोअर करत असेल तरी ती बकेट डेली धुतली जाते, सुकवली जाते, छान झाकून ठेवली जाते आणि मग सकाळी परत सकाळचं आणि रात्रीचं असं दोघांचं दूध डेअरीला घातलं जातं. सो इथे मस्त मस्त दोन गायांचं दूध काढत आहेत. आणि आता ही दुसरी गाय, ॲक्च्युली ही गाय थोडीशी नखरे करते दूध काढायला, कारण मग ती मशीन लावून देत नाही, तरी हे दोघंजणं हिंमत करून तिचं दूध काढतात. मला तर व्हिडिओ काढायला पण भीती वाटत होती. दूध काढून झाल्यानंतर सोनूने पिल्लूला गाईच्या मानेवरती बसवलं होतं आणि ती पण न घाबरता नाचत वगैरे होती. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे सगळं धुवून झाल्यानंतर 9 वाजता टाईम असतो झोपायचा. म्हणजे सकाळी 5:30ला चालू झालेला दिवस संध्याकाळी 9 वाजेपर्यंत असतो. तरी पण त्यांचं किती हेल्दी लाईफस्टाईल आहे, किती सकाळी अर्ली मॉर्निंग उठताय आणि रात्री लवकर झोपताय, म्हणून गावचे लोक फिट आहेत. सो ह्या छान नजाराने व्लॉगचा शेवट करूया. शेवटपर्यंत पाहिल्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and thank you so much.